हे जर असं मुलांना बनवून दिलं दुपारच्या वेळेस, आदल्या बदल्या वेळेस खाण्यासाठी, तर तुम्हाला इतकी चव लागते. लहान्या मोठ्यांची सगळ्यांना आवडणारे असे उडदाचे पौष्टिक वडे. तर मग काय, तुम्ही पण नक्की ट्राय करा. बघू शकताय, बघता क्षणी कधी खाईन असं वाटतंय. तर असं छान अशी प्लेट सजावट झालेली आहे आणि किती छान अशी प्लेट दिसते. मग काय, कसे करायचे ते बघूया. हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे उडदाच्या डाळीचे वडे. तर तुम्ही उडदाच्या डाळीचे कधी वडे खाल्ले नसतील, एकदा खाल्ले तर तुम्ही सारखं बनवाल, एवढी टेस्टी वडे लागतात हे. तर मी 3 वाट्या उडीद डाळ घेतलेली आहे, बघू शकताय एकदम अशी छोटी वाटी आहे. तर अशी 3 वाट्या मी उडीद डाळ घेतलेली आहे. आता याला काय करायचं, स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊया. तर 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने याला धुवून घेऊया. उडदाच्या डाळीला एकदम असं चोळून धुवून घ्यायचं आहे, एकदम असं चोळून धुवायचं आहे, बघू शकता या पद्धतीने. तर आता उडदाची डाळ मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे, बघू शकताय. तर एकदम असं धुवून घ्यायचं आहे. आता याला एकदम असं स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये टाकायचं. तर बघू शकताय डाळीला आता आपल्याला 5 तास भिजत ठेवायचं आहे. तर एकदम असं 5 तास भिजत ठेवल्याच्या नंतर तर बघू शकताय 5 तास आता झालेले आहेत. तर डाळ भिजल्या का नाही व्यवस्थित बघू शकतो आपण, असं तोडून बघायचं आहे नखानं. तर बघू शकता एकदम डाळ अशी 5 तासामध्ये व्यवस्थित आपली डाळ भिजल्या गेलेली आहे. तर आता याला आणि हे पाणी टाकून न देता या पाण्यासोबतच आपण मिक्सरला आता एकदम याची बारीक पेस्ट करायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. अगदी थोडं थोडं घ्यायचं आहे, अगदी थोडीशी डाळ आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये असं फिरून घ्यायचं आहे. आणि जे आपण भिजत घातलं का तेच पाणी घ्यायचं आहे. तर व्यवस्थित पेस्ट झाली की नाही बघते, तर अजून भरडच आहे, एकदम अशी मऊ अशी पेस्ट झाली पाहिजे याची. तर अगदी थोडंसं याच्यात मी पाणी टाकते आणि पुन्हा याला फिरून घेते. तर बघू शकताय आता मी थोडंसं पाणी टाकून पुन्हा फिरून घेतलेलं आहे. आता एकदम असं पेस्ट छान झालेली आहे, मऊ झालेली आहे, बघू शकताय अजिबात याची भरड लागत नाही हाताला. तर हातानं चेक करून घ्यायचं आहे. आणि इकडं आता मोठ्या प्लेटमध्ये आपल्याला घ्यायचं आहे, टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये पेस्ट, बघू शकता या पद्धतीने, कारण आपल्याला मोठी प्लेट लागणार आहे. तर असं मोठ्या प्लेटमध्येच घ्यायचं आहे. तर पूर्ण आता डाळ मी या पद्धतीने मिक्सरला फिरून घेते. तर फिरवते वेळेस अगदी थोडं थोडं पाणी टाकून फिरवायचं आहे. आता हे मोठ्या प्लेटमध्ये घेतलेलं आहे, कारण आपल्याला याला एक 10 ते 15, बघू शकताय ना, हातात मोबाईल घेतला की फोन यायला चालू होती, एक झाली की एक फोन चालूच असतात दुपारचं. तर मी हाच वेळ मिळतोय आपल्याला रेसिपी बनवायला.
असं फेटून घेते आणि याच्यात अर्धा चमच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून पुन्हा आपल्याला याला 10 मिनिट असं फेटायचं आहे. तर एकदम असं मऊ आणि एकदम असं फेस झालेलं आहे. बघू शकताय अलगद असं पडतंय, असं हातातून मी खाली टाकलं तर असा फेस झाल्यासारखं होतं. याला भरपूर आपण याला फेटलेलं आहे. तर फेटायला याला 15 मिनिट तरी लागलेले आहेत मला. तर भरपूर फेटलं तरच आपले वडे एकदम असे छान होणार आहेत. तर मस्त छान आता पीठ आपण फेटून बाजूला ठेवलेलं आहे 10 मिनिट आणि 10 मिनिटाच्या नंतर पुन्हा मी वडे टाकता येतात का बघते. तर बघू शकताय मस्त छान असं पीठ झालेलं आहे वड्याचं आपलं. तर आपण वड्याचं पीठ कसं चेक झालं ते कसं ओळखायचं, तर एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे. तर असं पाण्यामध्ये अजिबात ते बुडत नाही. आपण असं बुडवलं तरी पण ते असं पीठ बुडत नाही. तर आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. बघू शकताय एकदम असं पाण्यावर अलगद असं तरंगतोय. तर आपले वडे व्यवस्थित, वड्याचं पीठ छान व्यवस्थित झालेलं आहे. तर तुम्हाला हातानं जर टाकता येत नसेल तर काय करायचं, पळी घ्यायची आहे पळी, आणि पळीला थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्याच्यामध्ये चमचनं टाकायचं आहे आणि अलगद असं तेलामध्ये सोडायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. तर इकडं मी तेल पण आता गरम झालेलं आहे. तर असं पळी घ्यायची आहे, पळीला तेल लावायचं आहे आणि तेलामध्ये अलगद असं सोडून द्यायचं आहे. तुम्हाला जर हातानं टाकता येत नसतील वडे तर असं करायचं आहे. बघू शकताय. तर आता हे वडे आपण मस्त कलर येईपर्यंत तळून घेऊया. तर मी या पद्धतीने पूर्ण वडे असे तळून घेते. तर बघू शकता असं पळीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वडे या कलरचे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने आपले मस्त छान असा वड्याला असा कलर आलेला आहे. तर आता इकडे मी एवढे वडे तळून घेतलेले आहेत. तर आपल्याला एक मोठी कढई लागणार आहे आणि कढईमध्ये मी 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता गॅसवर ठेवलेले आहे. तर एकदम आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे, जेवढं आपल्या हाताला कसं सहन होईल तेवढंच पाणी घ्यायचं आहे. तर मी 1 चमच मीठ टाकलेलं आहे याच्यात आणि गॅस बंद केलेला आहे. आता मी पाणी एकदम असं कोमट झालेलं आहे. तर कढई खाली घेतलेली आहे. तर बघू शकताय कढई मी गॅसवरून खाली घेतलेली आहे. तर तळलेले वडे आहेत ना, तर या पाण्यात टाकायचे आहेत. तर बघू शकताय पूर्ण तळलेले वडे या पाण्यात टाकायचे आहेत, असं मिठाच्या पाण्यात, गरम पाण्यामध्ये या पद्धतीने. तर पूर्ण वडे मी असं पाण्यामध्ये टाकलेले आहेत. खूपच टेस्टी वडे होतात हे. तुम्ही जर एकदा खरंच केले तर तुम्ही सारखं बनवाल, एवढं भारी टेस्ट लागते या वड्याची, खूप छान. तर एक 2 मिनिट मी पाण्यात असं झाकून ठेवते, 2च मिनिट ठेवायचं आहे आणि 2 मिनिटाच्या नंतर लगेच असं टोपण काढायचं आहे याच्यावरचं. आणि हे वडे आहेत ना याच्यामध्ये बघू शकताय पूर्ण तेल याच्यामध्ये पाण्यामध्ये गेलेलं आहे, अजिबात वड्याला तेल राहिलेलं नाही. बघू शकताय. तर अजिबात याला तेल अजिबात राहत नाही. तर थोडंसं असं अलगद हाताने वडे असं पिळून घ्यायचं आहे. तर बघू शकताय माझ्या हाताला पण इतकं तेल लागलेलं आहे, पूर्ण तेल पाण्यामध्ये उतरलेलं आहे. तर अजिबात वड्याला तेल राहत नाही. तर पूर्ण वडे मी या पद्धतीने असे पिळून घेतलेले आहेत. अलगद हाताने पिळून घ्यायचे आहे बरं का, जास्त एकदम दाब देऊन असं पिळायचे नाही, अलगद हाताने पिळून घ्यायचे आहे. तर एक मी भांडं घेतलेलं आहे, भांड्यामध्ये दही लागणार आहे आपल्याला, भरपूर सारं असं दही लागणार आहे. तर मी जेवढं लागते तेवढं दही घेते. तर मी 5-7 चमचे दही घेतलेलं आहे आणि 1 चमच मी याच्यामध्ये साखर घेतलेली आहे. दह्याला पुन्हा 1 मिनिटभर असं फेटायचं आहे, एकदम असं फेटून फेटून घ्यायचं आहे. बघू शकता साखर पूर्ण अशी विरघळली पाहिजे दह्यामध्ये, तोपर्यंत फेटत राहायचं आहे. तर मी व्यवस्थित असं याला आता फेटून घेते. तर साखर पण आता पूर्ण अशी विरघळली आहे, बघू शकता. तर एका प्लेटमध्ये आता वडे ठेवून घेऊया. तर बघू शकता किती छान असे वडे झालेले आहेत. आणि या वड्यावर काय करायचं, पूर्ण असं सगळीकडे असं दही, सगळ्या वड्याला दही लागेल असं पूर्ण सोडायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. तर मला दही अजून थोडंसं लागणार आहे, तर मी अजून पुन्हा दही घेणार आहे. तर एवढं आपण दही वडे बनवतो कारण आपल्याला भरपूर सारा असं दही लागणार आहे. आणि ही कोथिंबीरची चटणी आहे, बघू शकताय मस्त छान याच्या खूप छान चव लागते कोथिंबीरच्या चटणीने. तर ही आहे चिंचेची चटणी. तर वरनं मी असं हे आंबट गोड चिंचेची चटणी टाकते याच्यावर, खूप टेस्टी येते याला. तर बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे आणि वरनं थोडीशी अशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, बघू शकताय. आणि थोडंसं मी चाट मसाला पण टाकलेला आहे. आणि तुम्हाला जर धना जिरा पावडर आवडत असेल तर ते पण याच्यावर थोडंसं भुरभुरायचं आहे प्लेटवर. तर बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे. बघता क्षणी कधी खाईन असं वाटते, एवढं भारी झालेले आहेत वडे. जर तुमच्या मुलाला तुम्ही एक वेळेस बनवून दिले तर आठवड्यातून 2-3 वेळा तुम्हाला बनवायला लावतील, एवढं टेस्ट. मुलंच काय तुम्हाला पण खूपच आवडतील, एवढे भारी आणि अगदी सोपी पद्धत आहे वडे बनवायची. सगळ्यांना, लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडणारे आपले दही वडे तयार आहेत. बघता क्षणी कधी खाईन मला तर असं झाले. दिसायला पण खूप सुंदर दिसतात असे वडे. मग आहे ना एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे याची बनवायची. तर बघू शकताय मस्त छान असे आपले वडे तयार आहेत, दही वडे. तुम्ही पण नक्की ट्राय करा बनवण्याचा. चला तर मग मला तर राहत नाही, कधी खाईन असं वाटते, मी तर खायला सुरुवात करते. बघू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.